एका पराक्रमी सरदाराची विधवा पत्नी आपले म्हातारपणाचे दिवस दारिद्र्यात घालवत होती. ते बघून बिरबलला तिची दया आली. त्याने त्या म्हाताऱ्या स्त्रीला आपल्या घरी बोलवले व सांगितले, उद्या तुझ्या मृत पतीची तलवार घेऊन दरबारात ये व मी सांगतो तसे कर. बिरबलच्या आज्ञेप्रमाणे ती विधवा आपल्या मृत पतीची गंजलेली तलवार घेऊन दरबारात आली. आपल्या हातातली तलवार बादशहाच्या हातात देत म्हणाली, खाविंद, माझ्या पतीची ही आठवण मी आजपर्यंत जपून ठेवली होती. पण आता मला माझ्या जीवाची खात्री वाटत नाही. म्हणून ही त्यांच्या शौर्याची आठवण माझी अमूल्य ठेव आपल्यापाशी ठेवावी अशी माझी विनंती आहे. बादशहाने ती तलवार पाहिली व म्हटले, बाई, ही तलवार गंजलेली आहे, तिचा काय उपयोग? तू ती घेऊन जा. दुःखित चेहऱ्याने ती वृद्ध स्त्री जाण्यासाठी वळली. तशी बादशहाला तिची दया आली. त्याने तिला पाच मोहरा देण्याचा हुकूम फरमावला. तेवढ्यात बिरबलने मोठ्याने केलेला चकचक अरे रे हा आवाज सर्व दरबारात ऐकू गेला. बादशहाचेही लक्ष तिकडे वेधले. क्यों बिरबल, क्या हुआ? बादशहाने विचारले. खाविंद, मला आश्चर्य वाटले आणि वाईटही वाटले म्हणून तसा आवाज माझ्या तोंडून निघाला. माफी असावी. पण परीस हा साधा दगड असतो तरी त्याच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने बनते. आज ह्या गंजलेल्या तलवारीला प्रत्यक्ष खाविंदाचे हात लागले तरी ती होती तशीच आहे. एकेकाळी पराक्रम गाजवून धारातीर्थी देह दे ठेवणाऱ्या सरदाराच्या विधवेची मला कीव आली. आपल्या शूर सरदाराच्या पत्नीला दारिद्र्यात दिवस काढावे लागतात हे बरोबर नाही. बादशहाच्या मनाला आपली चूक पटली. त्याने ताबडतोब हुकूम फरमावला, खजिनदार, ही तलवार ठेवून घ्या व तलवारीला तलवारीच्या वजनाइतके सोने या वृद्ध स्त्रीला द्या. बिरबलला मनापासून दुवा देत ती वृद्ध स्त्री दरबारातून निघून गेली. धन्यवाद.